नमस्कार, मी माणिक लिंगायत, एक सायकोलॉजिस्ट आहे. एखाद्या व्यक्तीला आपल्या जोडीदाराविषयी वाटणारा विनाकारण कोणताही पुरावा नसताना वाटणारा चारित्र्य संशय जो असतो तो एक मानसिक विकार आहे. त्या मानसिक विकाराला इंग्रजीमध्ये डेल्युजनल डिसऑर्डर आणि मराठीमध्ये भ्रमविकृती किंवा संशय विकार असं आपण म्हणू शकतो. तर ह्या चारित्र्य संशयाला जर उपचार घेतले नाही तर हा चारित्र्य संशय वाढत जाऊन घरामध्ये वादविवाद, आपल्या जोडीदारावर सतत लक्ष ठेवणं, वादविवादाचं रूपांतर भांडणामध्ये होणं आणि बऱ्याच केसेसमध्ये परिणामी डिव्होर्सपर्यंत परिणाम भोगायला लागतात. त्यामुळे विनाकारण जर आपल्या जोडीदाराविषयी चारित्र्य संशय वाटत असेल आणि त्या दृष्टीने कोणताही पुरावा तुमच्याकडे नसेल, फक्त मनामध्ये की तिचं नेचर किंवा त्याचं नेचर असं असं आहे असं वाटणं हा एक संशय विकार असून त्यासाठी ट्रीटमेंट घेण्याची आवश्यकता आहे. आणि सायकॅट्रिस्ट म्हणजेच मनोविकार तज्ज्ञ अशा संशय विकारावर उपचार करतात. धन्यवाद.